राम राम मंडळी, मग कसं काय बरेच का सगळेजण? तर बरेच असायला पाहिजेत, कारण आपले व्हिडिओ बघायला सगळे सुखातच असायला पाहिजेत. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. तर आज आपण गेलो आलो तुम्हाला इकडे आपल्या बाजरीच्या शेतामध्ये आणि खाली आपल्या मंडळी आले आहेत आपलं माळव खुरपिण्यासाठी. चला तुम्हाला दाखवतो त्या कसं काय खुरपितात आणि आपण पण त्यांना खुरपू लागू थोडं, म्हणजे आपलं माळवर राहिले तर दोन साऱ्या तर त्या पाटकून होत्याल आणि आपण गावाकडे लवकर जाऊ. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग. <laughs> तुला काय वाटलं?
डुक्कर फिक्करच आलं.
डुकर आलं जरा जवळ येऊन बेडायला पाहिजे होते. आलोय खुरपू लागा म्हणलं, झालंय का नाही खुरपायला? एक लावलीस का काय? हा आचल वचल खुरपायचं चांगलं खुरप ना. झालंय वाटायला खुरपायचं
काय
खुरपायचं,
तर राहिली तिकडून.
मग पुढून बसू का? बघा मित्रांनो, इकडं आमचं शेत आहे हे बघा. इथं आलो आता शेतामध्ये, तर तिकडं आपल्या मंडळी त्या खुरपायला लागल्यात आहे का. आता त्यांची राहिली फक्त अर्धी सरी, आपली ती खुरप लागायची अर्धी सरी आणि पुन्हा मग गावाकडे जायचे. चला तर मग आपण घेऊ खुरपून तेवढी एक सरी. तर ह्या काही तर आम्ही ठेवलीत खुरपी. आता हे खुरपी घ्यायची आणि खुरपायची तिकडं. आता तिथून राहिली सरी तिथवर ती घ्यायची खुरपून. अरे रडतो
आज आहेत का आम्ही रानात?
रोज येतात की आमच्या शेजारी नाही बघा म्हणतात ते पोरगी रडन आमची, आम्ही ठेवली कोठ्यावर पोरगी आणि ती म्हणतात की रडन पोरगी कोठ्यावर जा.
रोज रानात आहेत की. हा कांद्या खुरपिल्यात एक सरी राहिली होती गोबीची,
फुलावर राहिली अर्धी सरी, ती घेतात खुरपून.
माती खाती माग.
माती खाती ती झोपी गेली तिकडं. तर पोरीला झोपी घालून आलात आम्ही कोठ्यावर, तर पटकून जायचं कारण तवरचं उठण ती तर लय धिंगाणा करते पुन्हा.
खात्यात माती, त्यांना काय कळतंय, उचलायचं आणि तोंडात घालायचं.
चला तर मग आपण घेऊ खुरपून. हे आधी खुरपिली शिकडली का पुन्हा आता खुरपिलीस?
काय
आधी खुरपिलेली का आता खुरपिली?
अर्धी होती खुरपलेली, खुरपली की तिथवर होती ती उलस खुरपलेली.
कुठवर?
चला म्हणलं इथं तर कोणी दिसाना सोबत,
चला चला म्हणलं खुरपू लागाव.
पटापटा खुरपा म्हणलं चला.
हो पुन्हा ताना ताना करतात अजून.
हा ताना ताना घ्यावर तुम्ही उठायचं.
कुठे आता खुरपाय आलोय.
मी काही खुरपाय नव्हतं माझ्या सोबत.
इतकं मोठं मटण खाऊन आलो, इथं बसाया ना एक तर तरी खुरपायच लागलोय.
हं. तुम्हाला बसायला या म्हणलं होतं, खुरपाय येऊ नका म्हणलं नव्हतं.
मी बसायचं आणि तो खुरपायचं, काय म्हणते लोक?
काय होतं?
म्हणजे सोबत काय इथं काय कोणी खायला होय? एवढी मोठी पोचपत आहे की इकडून.
हे पुष्पताई नव्हती तर आता आली तिथून वरून.
तर बघा मित्रांनो, इकडं आमच्या दोन साऱ्या आता झालेल्या आहेत खुरपाच्या आणि आता आम्ही निघालेत घरला. तर चला तर आपल्याला घ्यायच्यात म्हणजे कांद्याचे पात घ्यायची आपल्याला ताजी ताजी खायला. इकडं कांद्याची पात आहे आपल्याला, तर आता हे घ्यायची उपटून पाच सात कांदे खायापुरते पात आणि जायचं आपल्याला आता घरला. चांगली चांगली घे, करायपुरतीच घे,
काय बघते.
वाटोळ कशाला.
हम्म.
तर बघा मित्रांनो, आपल्या इकडे घ्यायले आता कांद्याची पात खायला आणि आता जायचं आपल्याला घरला, ताजी ताजी करून खायची सांच्याला पात. मित्रांनो, आपली इकडं पात घेऊन रेडी झालेली आहे आणि आपल्या मालकीन गेलेले तिकडे सरपण आणण्यासाठी, त्यांनी व्यवस्था आपण इथं बसलेलो आहोत झाडाखाली आपल्या आंब्याच्या. तर आल्यानंतर आपल्याला जायचे घरला. मित्रांनो बघा, हे आमच्या पाशी दिले लटांबळी सगळं पातन पितन ही जोडीची ती साडी नेईन. आम्ही निघाला आता घरला. तर चला तर भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.